मित्र एक मित्र आणि मी पाटलांसाठी जेवढं होईल कायदेशीर काम करतो दोन समाजात प्रेम निर्माण होईल ते नाही यासाठी प्रयत्न करतो मराठा आरक्षणासाठी मी आणि माझे सहकारी बरेच वर्षापासून लढत आहेत या ठिकाणी ओबीसी नेते हेमंत पाटील अजून राजेंद्र नरसे संदीप कांबेकर साहेब जे आलेले आहेत ते मान आहे तर या ठिकाणी मराठा आणि ओबीसी यांचं एकत्रीकरण मिलनीकरण आणि कस पद्धतीने बंधुभाव वाढून मराठा समाजाला आरक्षण मिळेल यासाठी ते आज जाहीर पाठिंबा देत आहेत म्हणून मी सुरुवात केलेली आहे परिचयची बाकी गणेश वस्ती स्वागत करतील आणि हेमंत पाटील साहेब नंतर सांगतील मराठा समाजाच्या माध्यमातून मान्य मनोज जनगे पाटील साहेब यांनी आतापर्यंत मागील दीड दोन वर्षामध्ये जी आंदोलन केली उपोषण केली त्यांनी त्याग केला संघर्ष केला तो म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी आस्थापन केला त्या असा त्या दीड वर्षामध्ये जे मनोजारंकी पाटील साहेबांनी केला तसा त्याग आतापरण कुठल्याही नेत्याने केलेला ने ने नसल्यामुळं ने आज मराठा समाज मनोज मनोजना पाटील साहेबांच्या माध्यमातून आज मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे संघर्ष करत आहेत त्याच पद्धतीनं आमचा महाराष्ट्रातील ओबीसी समाज सुद्धा समाजामधील अनेक युवक सुद्धा युवती युवक त्यांना बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या नाहीत त्याच पद्धतीनं आज मराठा समाज आज मराठा समाजाच्या माध्यमातून सुद्धा काही त्यामध्ये आर्थिक दुर्बळ आहेत त्यांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे त्यामुळं आज आम्ही आज इथूनच आपल्या समोर आपल्या बांधवांच्या समोर समोर मी जाहीर करतो की मराठा ओबीसी भाई भाई हा नारा देऊन आम्ही महाराष्ट्रभर जे ओबीसी मध्ये जे काय समाज आहे अनेक समाज मला वाटतंय ओबीसी मध्ये दरवर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक जातींना मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेतलेला आहे त्याच पद्धतीनं मराठा समाजाला सुद्धा मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेणं गरजेचं आहे आमचा मराठा समाजाला विरोध नाही मनोज आनंद पाटील यांना विरोध नाही आमचा विरोध जे विरोध करतायत मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतायत त्यांना आमचा विरोध आहे त्यामुळं आज आम्ही आज असं जाहीर करतो की मनोज दरंगे पाटील साहेबांनी जे आपलं उपोषण त्यांच्या गावी त्याला आमच्या महाराष्ट्रातील जवळ जवळ पंच्याहत्तर ओबीसी संघटनेचा पाठिंबा मी आज जाहीर करतो आणि हा पाठिंबा मनोज दारंगे पाटील साहेबांचे जे वकील आहेत मान्य वाजेद खान सर माने गणेश मस्के सर यांच्या समोर यांच्या पाठिंबाने हा आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे